हायस्कूल कान्हेरी गवळी या शाळेत शिकवणाऱ्या शिक्षकांचं मी या शिक्षक दिनाच्या निमित्ताने हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. शाळेचे मुख्याध्यापक सन्माननीय रगडे सर आणि आता ज्येष्ठ शिक्षक सन्माननीय धोरण सर आणि माझे सगळे शिक्षक बांधव, शिक्षिका तथा माझ्या सगळ्या बालमित्रांनो आणि मैत्रिणींनो, मला याचा अत्यानंद आनंद आनंद आहे, परमानंद आहे की ज्या शाळेमध्ये मी शिकलो, ज्या शाळेमध्ये मी अशा पद्धतीने बसलेला असायचो, त्या शाळेत एक शिक्षक की जो महाराष्ट्र शासनाचा आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त आहे, असा शिक्षक त्याच्या शाळेमध्ये शिक्षक दिनाच्या निमित्ताने हजर होतो आणि तिथल्या शिक्षकाचा सन्मान करतो. याच्यासारखा सन्मान कुणाचा नाही. हा सन्मान माझा आहे, हा सन्मान तुमच्यामुळे माझा आहे, हा सन्मान या शाळेमुळे माझा आहे, हा सन्मान या मातीमुळे माझा आहे, हा सन्मान या शाळेत शिकवणाऱ्या शिक्षकांमुळे माझा आहे. आणि पोरांनो, एक लक्षात घ्या, तुम्ही हे सगळी रोपं आहेत, ही सगळी रोपटे आहेत, अंकुर आहे, है ना. या रोपाचा झाड, झाडाचं वृक्ष, वृक्षाचं महावृक्ष केव्हा होईल सांगता येत नाही. मी इयत्ता पाचवी ते दहावी मराठी शिकवतो, चार दिवसापर्यंत शिकवत होतो, है ना, नवव्या दहाव्या वर्गाला मराठी शिकवत होतो. आणि तुमचे सा सातवी, आठवी, नववी, दहावीची जी पाठ्यपुस्तक आहेत मराठीची, त्या पाठ्यपुस्तक निर्मितीमध्ये सदस्य म्हणून मी काम केलेलं आहे. आणि त्या पाठ्यपुस्तकामध्ये, तुमच्या पाठ्यपुस्तकामध्ये तुमच्या कान्हेरी गवळीचा एक सुपुत्र, या मातीत शिकणारा एक सुपुत्र, या शाळेत शिकणारा एक सुपुत्र, तो सदस्य म्हणून काम केलेलं आहे. आणि तुमच्या पाठ्यपुस्तकात त्याचं नाव आहे. आणि शाळेच्या मुख्याध्यापकांनी, सन्माननीय सर्व शिक्षकांनी इतका सुंदर कार्यक्रम घडवून आणला आणि माझा सन्मान केला. मला खूप खूप अत्यानंद झाला पोराहो. एक गोष्ट लक्षात ठेवा, आजचा दिवस मी कसा घालवला तुम्हाला सांगतोय. आज शिक्षक दिन आहे, समजा उद्या आहे, परंतु तुम्ही आज साजरा केला.
उद्या सुट्टी असल्यामुळे मी आज शिक्षक दिन आणि मी सेवानिवृत्त म्हणून शिक्षक, माझ्या शाळेत धोरण सरांसारखे एक शिक्षक होते किंवा तुमच्या शाळेतल्या सगळ्या शिक्षकांसारखे शिक्षक होते. त्याचं नाव होतं वसंत वानखेडे. ते दहाव्या वर्गाला गणित शिकवायचे. दहाव्या वर्गाला काय शिकवायचे? गणित. आणि इतकं पोटतिडकीनं शिकवायचं धोरण सरांसारखे किंवा सगळ्या शिक्षकांसारखे, इतकं पोटतिडकीनं शिकायचं. आणि तुम्ही पण पोटतिडकीने ऐका, मी सांगतो ते ऐका आणि शिक्षक शिकवतात ते पण ऐकत जा. कोणी सांगत असेल, बोलत असेल तर तुमचे कान, डोळे, सगळे इंद्रिये सज्ज ठेवायचे. अँटिनाचा रेंज जर अँटीना अँटिनाने जर पकडली नाही तर टीव्ही चालतो का रे पोरो? अँटिनाने जर रेंज पकडली नाही तर टीव्ही चालतो का? तसं तुमचा अँटिना म्हणजे तुमचे डोळे आहे, तुमचं कान आहे, तुमचं मन आहे, तुमची बुद्धी आहे, सगळे इंद्रिय आहे. हे सगळे इंद्रिय तुमचे अँटिना आहे. तो पॉवरफुल ठेवा. तिकडे पाठीमागच्या मुली लक्ष द्या, तो अँटिना पॉवरफुल ठेवा तुमच्या सगळ्या इंद्रियांचा. तुम्हाला यश मिळवायचं असेल, तुम्हाला पुढे जायचं असेल, तुम्हाला प्रगती करायची असेल, तुम्हाला स्वतःच्या पायावर उभं राहायचं असेल तर तुमच्या सगळे इंद्रिय, सगळं इंद्रियांचं अँटिना पॉवरफुल ठेवा, सज्ज राहा. कळलं का तुम्हाला? सज्ज राहा, सतत सज्ज राहा. मी तेव्हा सज्ज होतो म्हणून शिक्षक झालो, म्हणून आदर्श शिक्षक झालो, म्हणून महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार घेतला, म्हणून मध्य प्रदेश गव्हर्नमेंटच्या शासनाचा पुरस्कार घेतला. का सज्ज होतो म्हणून. आणि मला विश्वास आहे की माझ्या कान्हेरी गवळीतली शाळेतली हायस्कूलची मुलं सज्ज आहेत, सावध आहेत आणि स्वतःबद्दल जागरूक आहेत. ही मुलं का जागरूक आहेत? कारण शिक्षक जागरूक आहेत. पोरो खूप नशीबवान आहे तुम्ही, खूप नशीबवान आहे, खूप भाग्यवान आहे. भाग्याला मी कधी मानत नाही. खूप नशीबवान आहे तुम्ही, तुम्हाला सर मिळाले. पोरी हो, मला नवव्या वर्गात दहाव्या वर्गात गणित शिकवायला सर नव्हते, इंग्रजी शिकवायला सर नव्हते. काय केलं असेल आम्ही एकोणीसशे चौऱ्याऐंशीला? एकोणीसशे चौऱ्याऐंशीला आम्ही काय केलं होतं दहावीच्या बॅचनी, माहित आहे का? ऐका, इयत्ता दहावीमध्ये गावातल्या देवीदास पाटलाच्या नेतृत्वात आम्ही कान्हेरीवरून अकोल्याला दहावीचे पोरं सगळे पायी गेलो होतो आणि शिक्षणाधिकारी कार्यालयामध्ये, शिक्षण सभापतीच्या कार्यालयामध्ये ठिय्या आंदोलन केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आम्हाला दहावीला इंग्रजी शिकवायला शिक्षक आले होते. हा संघर्ष आम्ही खूप केलेला आहे. आज तुम्हाला तुमचे आई वडील, तुमचे शिक्षक तुम्हाला शिकवतात, तुम्ही खूप नशीबवान आहे. तुमच्यासाठी या शिक्षक दिनाच्या निमित्ताने मी शुभेच्छा व्यक्त करतो. तुमच्यासाठी लाख लाख शुभेच्छा. मी इथे उभा आहे, आदर्श शिक्षक म्हणून उभा आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेवा पोरं हो, इतक्या प्रतिकूल परिस्थितीतही शिक्षक नसताना आम्ही शिकलो आणि अभ्यास केला, स्पर्धा केली, मुलांची मित्रांची स्पर्धा, काही कपड्या लत्त्याची स्पर्धा नाही केली की त्यांनी चांगले कपडे घातले पाहिजे म्हणून मी पण घातले पाहिजेत, त्यांनी चांगला बूट घातला म्हणून मी पण चांगला बूट घातला पाहिजे, ही स्पर्धा नाही केली, अभ्यासाची स्पर्धा केली. आणि पोरो एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली मी इयत्ता दहाव्या वर्गामध्ये या शाळेतून पहिला आलो होतो. स्पर्धा केल्यामुळे. कशामुळे? कशामुळे? हा स्पर्धा मित्रांशी पण करायची आणि स्वतःशी पण करायची. स्वतःशी कशी करायची? मित्रांची स्पर्धा नाही करायची फारसी, स्वतःशी करायची. मागच्या टेस्टमध्ये मला इतके मार्क्स मिळाले, आता पुढच्या टेस्टमध्ये मला जास्त मार्क्स मिळाले पाहिजे. माझ्या मित्रापेक्षा मला जास्त मिळाले पाहिजे असं नाही, माझ्या मैत्रिणीपेक्षा मला जास्त मिळाले पाहिजे असं नाही, माझ्यापेक्षाच मला जास्त मार्क्स मिळाले पाहिजे अशी आपली स्वतःची आपण स्पर्धा केली पाहिजे. कळलं का नाही? गंमत कशी आहे, आता तुम्ही नववीत आहे, तुम्ही दहावीत आहे, आठवीत आहे, सातवीत आहे, सहावीत आहे, सगळेच तुम्हाला घरी काय म्हणतात? अभ्यास कर. काय म्हणतात? काय म्हणतात पोरो? सगळ्यांचा आवाज आला पाहिजे, अभ्यास कर म्हणा, अभ्यास कर. पण कसं आहे, एक गोष्ट तुम्हाला सांगतो मी, सगळे ऐकताय? हा, जास्त बोलणार नाही मी, थोडंसंच बोलेल, पण ऐका.
आपण एन्जॉयमेंट कशाला म्हणायचं? मजा कशाला म्हणायचं? पाणीपुरी खाणे एन्जॉयमेंट आहे ना? पिझ्झा खाणे एन्जॉयमेंट, सिनेमा पाहणे एन्जॉयमेंट, बर्गर खाणे एन्जॉयमेंट, गाणे ऐकणे. आता हे एन्जॉयमेंट तुम्ही कोणी म्हटलं रे गाणे ऐकणे, सिनेमा पाहणे, पिझ्झा खाणे, बर्गर खाणे, पाणीपुरी खाणे म्हणजे एन्जॉयमेंट आहे? खेळणे, खेळणे चांगली गोष्ट आहे, है ना? याला कोणी म्हटलं एन्जॉयमेंट आहे? कोण सांगेल? कोणी म्हटलं एन्जॉयमेंट आहे याला? आपणच म्हटलं ना, आपणच म्हटलं ना. बोर गोष्ट कोणती आहे? बोरिंग गोष्ट कोणती आहे? कंटाळवाणी गोष्ट कोणती आहे? मोठ्याने सांगा. अभ्यास. <laughs> बरं, त्या अभ्यासाला बोरिंग कोणी म्हटलेलं आहे? आपणच म्हटलंय. म्हणजे या अभ्यासाला बोर आपणच म्हणतोय. पाणीपुरी खाणे याला एन्जॉयमेंट आपणच म्हणतोय, है ना? आपण कशाला काय म्हणायचं ते कोण ठरवते? आपणच ठरवते. एक गोष्ट लक्षात ठेवा, कधी कधी उलट वागून पहा. कसं? उलट वागून पहा, उलट. जे कंटाळवाण आहे त्याला एन्जॉय समजा. जे कंटाळवाण आहे त्याला काय समजा? पण कंटाळवाणी गोष्ट आपल्या फायद्याची आहे की तोट्याची आहे? फायद्याची आहे की तोट्याची आहे? मग जी गोष्ट आपल्या फायद्याची आहे अशा वेळेला उलट वागलं तर काय बिघडते? काही बिघडते का? हा, म्हणून अभ्यासाला एन्जॉय समजायचं. अभ्यासाला काय समजायचं? एन्जॉय. आता एक मला तुम्ही सांगा, तुम्ही जेवण करता, मग जेवण करताना कधी कधी एखादी भाजी आवडत नाही, है ना? हा, एखादी भाजी, नावडती भाजी कोण सांगेल? कारल्याची भाजी. इकडून सांगा, नावडती भाजी कोणती आहे? आलूची. ठीक आहे. हा हा हा, एक लक्ष द्या. हा, वांग्याची भाजी. ठीक आहे, ओके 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 ओके. एक लक्ष द्या इकडे. आपलं शरीर आहे, म्हणा आपलं शरीर आहे, सगळे म्हणा आपलं शरीर आहे, आपले डोळे आहेत, आपलं कान आहे, आपलं तोंड आहे, आपले हात आहेत, आपले पाय आहेत, आपल्याला अनेक इंद्रिय आहेत.
अनेक अवयव आहेत. आता मला सांगा, आपल्या आपल्या शरीरामध्ये इतके फंक्शन असतात, मेंदूपासून तर पायापर्यंत इतके फंक्शन असतात. त्या सगळ्या गोष्टीला निसर्गातल्या सगळ्या भाज्या म्हणा, सगळ्या भाज्या, सगळ्या रंगांच्या भाज्या, सगळ्या चवीच्या भाज्या, सगळ्या आकाराच्या भाज्या, त्याच्यामध्ये जे व्हिटॅमिन आहे आहे ना, ते सगळं व्हिटॅमिन जर आपल्या शरीरात गेलं तर आपलं शरीर तंदुरुस्त राहते. राहते का नाही? आहे ना? मग असं समजून जर याला आलूची भाजी आवडत नसेल, तिला कारल्याची भाजी आवडत नसेल, तर त्याला उलट बघा. कसं बघा, कसं बघा. आता समजा याला आलूची भाजी, आईनं आलूची भाजी केली, यानं काय म्हणा, वा मम्मी देवर आणखीन आलूची भाजी. तुमची मम्मी नाराज होईल का आनंद होईल? बघा, ज्या गोष्टीनं तुमच्या मम्मीला आनंद होतो, ज्या गोष्टीनं तुमच्या शरीराची परिपुष्टता होते, शरीराचं पोषण होते, त्याला एन्जॉयमेंट समजा ना तुम्ही. मग आलूची भाजी खाणं एन्जॉय समजा, होय का नाही? कारल्याची भाजी खाणं एन्जॉय समजा. आजपासून पहा, घरी गेल्यावर तुम्ही एक काम करा, घरी गेल्यावर एक काम करा, तुमच्या नावडीची भाजी मम्मीने केली की म्हणायचं वा काय चविष्ट भाजी आहे मम्मी, है ना, असं म्हणून पहा. हा, मग आता एक बडबड गीत आहे का फक्त? हा, सगळ्या माझ्या मागे म्हणता, ठीक आहे, अभ्यासाबद्दल आहे. हा म्हणा, सर म्हणतात अभ्यास कर, मॅडम म्हणतात अभ्यास कर, पप्पा म्हणतात अभ्यास कर, मम्मी म्हणते अभ्यास कर, दादा म्हणतो अभ्यास कर, ताई म्हणते अभ्यास कर, आजी म्हणते अभ्यास कर, आजोबा म्हणतात अभ्यास कर, शेजारी म्हणतात अभ्यास कर, पाजारी म्हणतात अभ्यास कर, पाहुणा म्हणतो अभ्यास कर, रावणा म्हणतो अभ्यास कर, जो तो म्हणतो अभ्यास कर. पण शिरसाट सर म्हणतात, पण शिरसाट सर म्हणतात अभ्यासाची मौज कर, अभ्यासाची मौज कर. हात वर, हात वर करून म्हणा अभ्यासाची. हा, चला, आवडलं का बडबड गीत? जोरदार टाळ्या होऊ द्या.